आजकाल लोक सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या रील्सने पछाडले आहे. यात अनेकजण डान्स रील पोस्ट करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र रीलसाठी काहीतरी वेगळं करण्याच्या नादात लोक काही वेळा असे काही करतात ज्याचा कधी तुम्ही विचारही केला नसेल. अशाच प्रकारे एक तरुणी रीलसाठी चक्क सिलिंडरवर चढते आणि आनंदाने नाचू लागते. मात्र यानंतर तिच्याबरोबर असे काही घडते जे पाहून तुम्हालाही हसू येईल. तरुणीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी गॅस सिलिंडरवर उभी राहते आणि कंबर वाकलून नाचते. कधी एका पायावर बॅलेन्स करत तर कधी हात हवेत उंचावत ही तरुणी नाचते. रीलसाठी तरुणी धोकादायक पद्धतीने सिलिंडरवर उभी राहून अगदी जोशात नाचत असते. मात्र नाचता नाचता पुढच्याच क्षणी तिचा तोल जातो आणि ती जोरात सिलिंडरवरून खाली कोसळते. ती ज्या प्रकारे खाली कोसळते ते पाहता तिच्या पाठ आणि कमरेला गंभीर दुखापत झाली असेल असा अंदाज आहे. हा व्हिडिओ अरविंद चोटिया नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.